बाजारातून 5 किलो लोणच्याच्या कैऱ्या घेतल्या, तिथे स्वच्छ धुतल्या, पुसल्या आणि आता तिथूनच कापून घेतल्या. हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं राजशीला व्लॉगमध्ये. आपण आज ना लोणच्याच्या कैऱ्या आणल्यात, तर लोणचं बनवायची तयारी करूया. हे बघा, हे 5 किलो कैऱ्या आणल्या. आता याच्यामधलं जे हे आहे ना, कोय आहे ना, ती कट केलेली आणि असे दशे आहे ना, हे पापुद्रा आहे ना, असं काढून घ्यायचं आणि हे करायचं सगळ्याच्या अशा. ही बघा, अशी कोय आहे, ही काढून घ्यायची, त्यातला पापुद्रा पण काढायचा आणि असं काढून घ्यायचं आणि इथे टाकायचे असे. तर सगळ्या कैऱ्यांचे आता मी कोय काढून घेते. आतली कोय काढून आणि असं पुसून टाकते मी त्या साईडला. असं पापुद्रा पण काढून घेते आणि असं पुसून घेते टॉवेलने. कैऱ्यांची कोय आणि पापुद्रा काढून झालाय. आता त्याच्यामध्ये एवढे अर्धी वाटी हळदीची पावडर आणि 1 वाटी मीठ टाकून चोळून घेते. म्हणजे याला ना पाणी निघण्यासाठी याचं आंबट आणि तुरट पाणी निघून जाईल याचं. आता हे सगळं मिक्स करून घेते अशा पूर्ण अशा. मीठ आणि हळद लावल्याने ना त्याचं पाणी चांगलं तुरट पाणी निघून जातं आणि मग लोणचं आपलं जास्त दिवस टिकतं मग ते. असं सगळं मिक्स करून घेते. आता एक लाकडी टोकरी घेतली, त्याच्यामध्ये आता असा कपडा अंथरते आणि याच्यामध्ये आता हे कैऱ्या टाकून घेते.
आता हे बांधून असं बांधून घेतलं आणि आता ही टोकरी स्टीलच्या टोकरीवरती अशी ठेवायचे, म्हणजे याच्यात सगळं पाणी निथळून जाईल. हे बघा कैऱ्याचं एवढं पाणी निथळलंय रात्रभर एवढं. वाळत टाकून घेतो. अशा ही बाजू आहे ना, स्किनची बाजू अशी ठेवायची आणि अशा कैऱ्या वाळत टाकून घ्यायची. सगळ्या कैऱ्या अशा वाळत ठेवल्यात. आता 4-5 तास वाळत ठेवते अशा. सुकल्यात छान अशा मस्त. त्यातलं पाणी आहे ना ते पूर्ण गेले निघून. आता लोणच्याचा मसाला तयार करून घेते. हे बघा, 5 किलो कैरीसाठी 1 किलो मोहरीची डाळ घेतली आहे. ही तुम्ही अर्धा किलो पण घेऊ शकता, आम्हाला खार जास्त लागतो म्हणून मी 1 किलो घेतली आहे, ती तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता. अर्धा किलो हे मीठ आहे, जाडं मीठ घेतलेलं आहे मी, क्रिस्टल मीठ घेतलं आहे. तुम्ही यामध्ये बारीक मीठसुद्धा घेऊ शकता तुम्ही. आणि लसूण घेतलं आहे बघा एवढा सोलून 100 ग्रॅम. 2 चमचे ही मेथीची डाळ घेतली, ही कलोंजी घेतली आहे 10 ग्रॅम, हिंगाचे खडे घेतलेत बघा एवढे 10 ग्रॅम. आणि ही लाल मिरची पावडर घेतली ही 100 ग्रॅम. आणि ही काश्मीरी लाल मिरची घेतली आहे 50 ग्रॅम. बडीसोप घेतली आहे 50 ग्रॅम. दालचिनी घेतली ही 20 ग्रॅम. 20 ग्रॅम काळे मिरे घेतली, लवंग घेतली 25 ग्रॅम. आणि हे 20 ग्रॅम हिरवी वेलची घेतली. ही ऑप्शनल आहे, तुम्ही घ्यायची तर घ्या, नाही टाकली तरी चालेल. गूळ घेतला आहे बघा एवढा खडा. आणि हा लोणच्याचा तयार मसाला घेतला आहे हा 100 ग्रॅम. आता ह्या सगळ्या वस्तूंना आपण ज्या ज्या आहेत त्या गरम करून घ्यायच्या गॅसवरती, त्याचा मॉइश्चर निघालं पाहिजे असं. तर आता पहिल्यांदा आपण ही मोहरीची डाळ भाजून घेऊया. थोडी थोडी टाकून मोहरीची डाळ गरम करून घेते मी. हलकासंच भाजायचं, जास्त भाजायचं नाही, म्हणजे त्यातलं ते गरम केल्यानंतर थोडा कडकपणा येतो त्याला, त्यातला मॉइश्चर निघून जातो.
फक्त गरम करून घ्यायचे, जास्त हे नाही करायचे, लाल वगैरे असं नाही करायचं किंवा धुवाधार असं धूर निघेपर्यंत पण नाही हे करायचे. हे उन्हात पण ठेवली होती मी थोड्या वेळ. आता बडीसोप घेते गरम करून. काढून घेते. दालचिनी गरम करून घेते. वेलची पण गरम करून घेते. लवंग, काळे मिरे, मेथीची डाळ टाकून घेते. मेथीची डाळ कमी टाकायची नाही तर लोणचं कडू होईल. 2च चमचे टाकायचे. हे सगळं थंड होऊ देते. ही कलोंजी थोडी भाजून घेते. कलोंजी म्हणजे कांद्याचं बी आहे, याने ना लोणचं खराब होत नाही. हा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे हा लोणच्यामधला. काढून घेते. हिंग पण भाजून घेते. झाल्यात सगळ्या वस्तू भाजून. तेल सूर्यफूल तेल तापत ठेवलं, याच्यामध्ये तुम्ही शेंगदाणा पण तेल टाकू शकता. मी सूर्यफूल घेतले. आता या ज्या वस्तू आपण भाजून घेतल्यात ना त्या निम्म्या निम्म्या बारीक करून घ्यायच्या मिक्सरमध्ये. निम्म्या अख्ख्याच ठेवायच्या आहेत. हे बघा, काळे मिरे घेतले, लवंग घेतले, हे हिंग आहे ना ठेवायचे त्याच्यात, हिंग घेतले, दालचिनी घेतली आणि ह्या हिरवी वेलची घेतली. हे सगळं बारीक करून घेते आता. बारीक म्हणजे दरदरीत वाटायचं आहे. हे बघा झाले बारीक असं वाटून, बारीक म्हणजे दरदरीतच वाटले असं. आता ही मोहरीची डाळ आहे ना ती पण निम्मी मी याच्यामध्ये बारीक करून घेते. नाही केली तरी चालेल, केली थोडी अशी केली. सगळ्या वस्तू बारीक करून आता इकडे तेल तापलं की खार तयार करायला घ्यायचा. लसूण आहे ना थोडं ठेसून घेते मी. हा गावठी लसूण आहे मळ्यातला म्हणून बारीक येतो, थोडा ठेसून घेते. घेतला आहे लसूण ठेसून थोडा. का बघू एक लसणाची काडी टाकून त्याच्यात. नाही तापला अजून. लसूण वर आला म्हणजे ते तेल चांगलं तापलं. तेल तापलं आहे बघा चांगलं. आता हे खाली उतरून घेते. मीठ टाकून घेते पहिलं.
डाळ टाकून घेते. मिरची पावडर टाकून घेते. काश्मीरी मिरची पावडर टाकते. आणि हा मसाला क्रश केलेला हा वरती टाकते. आता ही कलोंजी आहे ना, हे बघा, हे कलोंजी टाकल्याने ना लोणचं कधीच खराब वगैरे होत नाही. त्यामुळे कलोंजी म्हणजे काय तर कांद्याचं बी असतं, ते थंड असतं, ते पण असं टाकून घ्यायचं. आणि हा मध्ये लसूण. आता याच्यावरती गरम तेल टाकायचं. लोणच्याचा मसाला, राजधानी लोणच्याचा मसाला, तो पण टाकून घेते वरून. लसूण ना याच्यात काही टाकून घेते आणि काही लसूण गरम तेल या लसणावर सोडते, म्हणजे याला चांगली फोडणी बसली पाहिजे. त्याच्यामध्येच हे हिंग टाकते, अख्खी हिंग, ते पण चांगले तळून घ्यायचे. आणि दालचिनी वगैरे आहे ते अख्खे अख्खे ठेवलेले, ते असे तेलात टाकून घ्यायचे. बडीसोप, लवंग, गरम याच्यात टाकून घेते असं. लोणच्याला ना थोडं पण पाण्याचा हात कसलाच लागला नाही पाहिजे. पळी वगैरे घेताना, टोप घेताना सगळं एकदम पुसून वगैरे स्वच्छच घ्यायचं नेहमी, त्यामुळे लोणचं खराब होत नाही. मग एकदम सुगंध सुटला छान असा.
हळद ना या कैऱ्यांना चोळली होती हळद ना, अर्धी वाटी हळद चोळली होती, त्यामुळे आता याच्यात काय हळद टाकली नाही मी. लोणच्यामध्ये तेल पण भरपूर टाकायचं, म्हणजे कैऱ्या बुडून वरती लोणचं, तेल लोणच्याच्या वरती आलं पाहिजे, म्हणजे त्याला बुरशी लागत नाही, खराब होत नाही लोणचं. आता हा खार झाला ना, हा पूर्णतः थंड होऊ द्यायचा आणि मग याच्यामध्ये कैऱ्या ॲड करायच्या. त्या थंड झाल्याशिवाय भरायचंच नाही लोणचं. कलर पण एकदम सुरेख आला बघा. हे बघा, हे सर्व तेल याच्यामध्ये टाकून देते. हलवून घेते चांगलं आणि थंड करायला ठेवून देते. आता खार थंड झाला आहे आता एकदम असा, हे बघा एकदम मस्त झालं. आता याच्यामध्ये या कैऱ्या टाकून घेऊ आपण. हे बघा अशा प्रकारे कैऱ्या. खार थंड झाल्यावरच त्याच्यात कैऱ्या टाकायच्या. हे बघा असं छान मस्त लोणचं झालं. प्रकारे सर्व लोणचं छान मिक्स करून घ्यायचं आणि बॉटलमध्ये भरून ठेवायचं. काचेच्या बॉटलला, चिनी मातीची बॉटल आहे ना, काचेची चिनी मातीची.
कापूर टाकून वाटी धूप पेटवून घेतले. आता इथे चिनी मातीच्या बॉटलला ना धुनी देण्यासाठी, म्हणजे लोणचं आपलं छान टिकतं आणि बॉटल पण आपल्या बाटलीचा चांगला काही वास वगैरे येत नाही. आता ही धुरी देऊन घेते मी याच्यामध्ये, असं ठेवून देते. झाले बघा धुरी बाटली. आता याच्यामध्ये आधी खाली गूळ टाकते बघा हा. लोणच्याला किती छान कलर आला बघा, मस्त झाले लोणचं एकदम असं छान. रात्री खारामध्ये असं कैऱ्या बुडवून ठेवल्या होत्या मी, कालवून ठेवल्या होत्या अशा. आता मस्त झाल्या बघ, एकदम छान अशा. अशा प्रकारे सर्व लोणचं भरून घेते मी. झालंय सगळं लोणचं भरून बघा बॉटलमध्ये. आता ही बॉटल ना हवेशीर ठिकाणी ठेवायची आणि एक दिवस आड 2 दिवस आड लोणच्याची बॉटल हलवून घ्यायची, अशी 7-8 दिवस हलवायची असं. आले लोणचं भरून बघा बॉटलमध्ये. आता बॉटलला झाकण लावून घेते आणि असा स्वच्छ कपडा घ्यायचा कॉटनचा आणि हे असं बांधून घ्यायचं. कसं वाटलं लोणचं बनवण्याची पद्धत माझी? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you. लोणचं बनवण्याची पद्धत माझी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye, thank you.